टेचं काम संतोषदादा सावंतच्या मार्फत होणार आहे तरी मी सर्वांना मतदार बंधू भगिनींना विनंती करतो त्यांचं चिन्ह हे धनुष्यबाण असून आपण सर्वांनी त्यांच्या मागं उभं राहावं हे मी सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती करतो भविष्यामध्ये बी ते निवडून आल्यानंतर आपली काही कामं असतील ते बी आपले ते मार्गे लावण्याचा प्रयत्न करतील अशी आशा बाळगतो माझी धनुष्यभा संपवतो हजरीन अस्सलाम वालेकुम आज या ठिकाणी ड्रेनेजचं पाईपलाईन सांगतो दादा यांच्या माध्यमातून काल <laughs> आम्ही त्यांच्यापाशी नमाजीनंतर मी त्यांच्यापाशी गेलो ते दादाला फक्त सांगितलं दादा, दादा का आमच्यासाठी ते ड्रेनेजची खूप समस्या आहे गावात रस्त्याची समस्या आहे त्या दिवशी दादानी दौरा पण केला तीन दिवसापूर्वी तर दादा दा दादा अख्ख्या गावात फिरले दादानी घर टू घर डोर टू डोर गेलेले गं दादा इथं तर दादानी परिस्थिती पाहिली आणि त्या परिस्थितीचं फक्त आम्ही जाऊन सांगितलं तर त्यांनी ते परिस्थिती जाणून घेऊन त्यांनी एका फोनवरती काल आम्हाला सांगितलं का तुम्ही जाऊ उद्या संध्याकाळपर्यंत तुमच्या इथं पाईप येतील संध्याकाळी तर आज दादांनी ती पाईप ड्रेनेज लाईनचे पाईप एक गाडी पाठवलेली आहे आणि ते अजून जे पाईप पूर्ण होणार आहे म्हणजे पाईप येणार आहे जेवढी लागणार तेवढे पाईपलाईन दादा त्यांच्या माध्यमातून म्हणजे सो खर्चातून विशेषतः कोणताही शासकीय निधी न वापरता काय नाही करता स्वतःच्या स सो, सो खर्चातून निधी तर पाईप आज इथं त्यांनी पाठवलेली हो आहे तर आमची एवढी अपेक्षा आहे का दादा आमच्या पाठीमागं खंबीरपणे उभे राहा हा गाव पण तुमच्या पाठीमागं शंभर टक्के खंबीरपणे उभे राहील बस एवढं सांगून आता या ठिकाणी भाऊ घातलेलं आहे जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकानिमित्त आपले सावरगाव गटाचे लोकप्रिय असे उमेदवार संतोषदादा चव्हाण यांनी आमच्या आगरबाश्यात आला या ठिकाणी जे कामाचं या ठिकाणी स्वरूप आहे त्या कामामध्ये त्यांनी पूर्णपणे लक्ष केंद्रित करून आमच्या जे कामांची समस्या आहे आमचे सगळे नवतरुण येतं त्यांनी त्यांच्याकडे मागणी केली त्यानुसार संतोषदादा चव्हाण यांनी आमची ड्रेनेजची या जमजम कॉलनीमध्ये फार मोठी समस्या होती ती त्यांनी सोडवण्याचा प्रयत्न केला म्हणजे सोडवलीच दुसरा असं आहे विशेष का आमच्या मुलांसाठी एक जिमची व्यवस्था म्हणून मुलांनी त्यांची एक मागणी केली त्याच्यासाठी पण दादांनी त्यांच्या स्वतःच्या खर्चातून म्हणजे स्वखर्चातून तो निधी उपलब्ध करून देऊन ते कामसुद्धा ते मार्गी लावणार आहे अजून एक काम आपले जे स्टेट लाईटी त्यांचंसुद्धा दादानी आश्वासन दिलं का ते काम पण मी मतदानाच्या आधी हे काम मी पूर्ण करून देणार असं दादांनी सगळ्यांना आश्वासित केलेलं आहे तर माझं एकच म्हणणं आहे या ठिकाणी साहिल भाऊ शिंदे आमचे गोकुळ शेठ महाभरे आमच्या बादशात एंटी प्रवीण काफले इकबालबाई सर्वच मान आमचे महिला वर्ग पण या ठिकाणी बहुसंख्येने उपस्थित आहे तर दादांना बादशात तलाव या ठिकाणाहून जे जे कामं होणार आहे त्याच्या माध्यमातून आम्ही त्यांना आशीर्वादपोटी आम्ही मताच्या रूपाने देणार आहोत असं दादांना मी या ठिकाणी सांगणार आहे आणि फक्त दादांचं माझी पण दादा संघप्राथमिक चर्चा झालेली आहे दादांचं म्हणणं असं आहे तर फक्त हे मतदानापूर्वी किंवा इलेक्शनपूर्वीच नाही तुमचं हे इलेक्शन झालं मी हारलो जिंकलो तरी तुमचं कामं मी करणार यापुढेही मी तुमचे कामं करणार आहे तुम्ही त्याबद्दल निष्काळजी बाळगायची असे दादांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे तर मी आपल्या सर्वांच्या वतीने दादांनी जे आम्हाला इथं काम दिलेलं आहे मी आमच्या तलावच्या वतीने सर्वच मान्यवर या ठिकाणी सगळ्यांचं नाव घेणं शक्य नाही होणार तर सगळ्यांच्या वतीने मी दादांचा मनपूर्वक आभार व्यक्त करतो त्यांनी आम्हाला फार मोठ्या प्रमाणात हे कामं दिलेली आहे आणि फार मोठ्या दिवसापासून फार दिवसापासून आमचं हे समस्या जी होती ते, ते सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे तर मी दादाचा आमच्या तलावच्या वतीने आणि आमच्या आगरच्या वतीने पण एक सरपंच या ना त्याने आगरच्या वतीने पण मी दादांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आभार मानतो आणि मग आमचा जे विषय होता दुसरं एक आमचं महत्त्वाचं म्हणजे मागील पाच वर्षापासून आम्ही एम एस सी बीकते मागणी करत आहोत आम्हाला या ठिकाणी शंभर केवीची डी पी उपलब्ध करून द्या मी स्वतः अतुल शेठ बेनके आमदार असताना त्यांचं लेटर ॲडवर मी पत्र दिलेलं आहे शरददादाच्या लेटर ॲडवर पण मी पत्र दिलेलं आहे एम एस सी परंतु आमची ती मागणी पूर्ण न झा होता आता ह्या ठिकाणी संतोषदादा चव्हाण यांनी ते आम्हाला सांगितलं का तुम्ही एक पत्र द्या मी तुमची जी समस्या आहे एम एस सी जे शंभर के व्ही जी तुम्हाला डी पी पाहिजे ती मी उप उपलब्ध करून देईन असं दादांनी आम्हाला आश्वासन केलेलं आहे अजून एक समस्या आहे आमचं जुन्नर नारंगाव हायवे असून या ठिकाणी आमचं बादशाह तलाव हे गाव आहे हे रस्ता हो म्हणजे रहदारीचं गाव आहे आणि आमचे सकाळी किंवा संध्याकाळी शाळेतील छोटी मुलं ये जा करत असतात आणि अख्ख्या तालुक्यामध्ये माहीत आहे का बादशाह तलावला सारखे अपघात होत असतात परंतु आम्हाला ब्रेकरची एवढी आवश्यकता आहे त्यासाठी पण आम्ही पूर्ण प्रयत्न केलं पण आम्हाला बरेचसे ठिकाणी पी डब्ल्यू डी ऑफिसमध्ये मी स्वतः गेलो होतो तिथं आम्हाला असं सांगण्यात आलं का तुम्ही कलेक्टरचं परमिशन आणा तरच आम्हाला स्पीड ब्रेकर टाकता येईल तसं आम्हाला स्पीड ब्रेकर घालायचे स्पीड ब्रेकर ही समस्या आमची स्पीड ब्रेकरची जी समस्या आहे आम्ही वारंवार मागणी करूनसुद्धा आमची समस्या ते पूर्ण होऊ शकली नाही परंतु संतोषदादा चव्हाण यांना मी स्वतः ते पत्र दिलेलं आहे स्पीड ब्रेकरसाठी तर त्या अनुषंगाने ही जी मागणी होती पी डब्ल्यू डी पी डब्ल्यू टी ह्या खात्यातून पंचायत समितीला ती ऑर्डर झाली तर तुम्ही अशा अशा ठिकाणी ते स्पीड स्पीड ब्रेकर करण्यात यावं असं त्यांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे आणि संतोषदादा चव्हाण यांच्या माध्यमातून ते पण काम होणार आहे ते पत्र झालेलं आहे ते पत्रसुद्धा उपलब्ध झालेलं दा आहे तर मी संतोषदादा चव्हाणला चव्हाण यांचा मनापासून फार ऋणी आहे आमच्या पाश्चातलाच्या वतीने मी पुन्हा एकदा त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो अभिनंदन करतो आणि संतोषदादा चव्हाण यांना मी शब्द देतो तलाव हा गाव फक्त तुमच्या मागच राहणार आहे तुम्ही त्याबद्दल निष्काळीत जाणार आहात शंभर टक्के तुमचं काम होणार आहे या ठिकाणी थांबतो धन्यवाद बातम्या शेतीच्या बातम्या मातीच्या बातम्या अन्यायाच्या गुन्हेगारीच्या राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या विरुद्ध बुलंद आवाज जनसामान्यांच्या हुंकाराची गाज सत्कार्याला प्रोत्साहन दुष्कृत्याला अनुशासन निर्भीड निस्पृह सडेतोड बेधडक आणि रोखो म्हणजेच विग्नहर टाइम्स शोध बातमीचा ध्यास सत्याचा आपलं चॅनल आपली बातमी सबस्क्राईब तर कराच पण बेल आयकॉनवर वर क्लिक करायलाही विसरू नका